जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो.
तर रात्री दिलेल्या नोटीसीप्रमाणे मी आज पोलीस स्टेशनचा मान राखून या ठिकाणावरनं मी निघत आहे. पोलीस प्रशासनाला मी कल्पना दिलेली आहे इथल्या असल्याला, त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुम्ही पाठीमागं या, आम्ही पुढं आहोत. आणि त्यांच्या शब्दाचा मान राखून मला पोलीस यंत्रणा आहे असं समजून या ठिकाणावरनं मी उपोषण सोडलेलं नाही आहे. माझं उपोषण चालू आहे. मी या ठिकाणावरनं फक्त चौकशीसाठी लोहारा पोलीस स्टेशनला जात आहे. माझी जी काय जबाबदारी आहे आता इथून जाऊन परत येऊपर्यंत ती प्रशासनाची राहील, कारण प्रशासनाला कल्पना देऊनच, आत्ता पोलीस डिपार्टमेंटला कल्पना देऊनच मी या गाडीमधनं जात आहे. आणि याची सर्वांनी नोंद घ्यावी की ही जबाबदारी माझी जी काय झाली तरी ती प्रशासनावरती राहील आणि माझं उपोषण सुटलेलं नाही, माझं उपोषण असंच अखंड चालू राहील. मी या ठिकाणावरनं निघत आहे. जय हिंद.